आ एक मेरी रंग सेऊ रंग सेऊ रंग सेऊ रंग सेऊ रंग सेऊ रंग सेऊ यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ। पाहू द्वारकेचा राणा पाहू द्वारकेचा राणा पाहू द्वारकेचा राणा पाहू द्वारकेचा राणा लागू तयांच्या चरणा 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 यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ यारे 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 हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ हरि नाम गाऊ। भूलू सर्व पंचभाव भूलू सर्व पंचभाव एक माणू हो केशव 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 यारे रे या रे हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ. या रे या रे या रे हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ. तुकड्या म्हणे साधा वेडा, तुकड्या म्हणे साधा वेडा. आ आ आ स ग ग ग ग ग म म म म म प प प ग म प नि सा. स ग ग ग ग ग म म म म म प प प प ग म प नि सा. स ग ग ग ग ग म म म म म म प प प ग म प नि सा. ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा. तुकड्या म्हणे साधा वेडा, तुकड्या म्हणे साधा वेडा, नाही तडी ग्रासे काळ नाही तडी ग्रासे काळ नाही तडी ग्रासे काळ. या रे या रे या रे हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ. या रे या रे या रे हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ. एके बेडी रंग से रंग से रंग से रंग से रंग से रंग से. या रे या रे या रे हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ. या रे या रे या रे हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ. या रे या रे या रे या रे या रे या रे हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ, हरि नाम गाऊ.
हरी नाम गाऊ, हरी नाम गाऊ. भेटला वैकुंठीचा हरी, भेटला वैकुंठीचा हरी, फडले पुण्यया पंढरी, फडले पुण्यया पंढरी, फडले पुण्यया पंढरी. भेटला वैकुंठीचा हरी, भेटला वैकुंठीचा हरी, फडले पुण्यया पंढरी, फडले पुण्यया पंढरी, फडले पुण्यया पंढरी. गरुडा ठेवून दुरी, गरुडा ठेवून दुरी, गरुडा ठेवून दुरी, उभा झाला विटेवरी, उभा झाला विटेवरी. भेटला भेटला वैकुंठीचा हरी, भेटला वैकुंठीचा हरी, फडले पुण्यया पंढरी, फडले पुण्यया पंढरी, फडले पुण्यया पंढरी. झाली युगे अठ्ठावीस झाले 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 युगे अठ्ठावीस केली पंढरी मिरास, केली पंढरी मिरास. झाली युगे अठ्ठावीस केली पंढरी मिरास. भेटला वैकुंठीचा हरी, भेटला वैकुंठीचा हरी. फडले पुण्यया पंढरी, फडले पुण्यया पंढरी, फडले पुण्यया पंढरी. तुकड्या म्हणे भक्तांसाठी, तुकड्या म्हणे भक्तांसाठी, तुकड्या म्हणे भक्तांसाठी, कष्ट सोसी जगजेठी, कष्ट सोसी जगजेठी. भेटला वैकुंठीचा हरी, भेटला वैकुंठीचा हरी. फडले पुण्यया पंढरी, फडले पुण्यया पंढरी, फडले पुण्यया पंढरी, फडले पुण्यया पंढरी, फडले पुण्यया पंढरी.
हॅलो. अवघ्या पाच मिनिटामध्ये सर्व मान्यवर मंडळी व्यासपीठाकडे येत आहे, महासमाधीचं दर्शन घेत आहे. शेवटची दोन अभंग इथं सादर होतील आणि परिसरात असलेल्या सर्व सन्माननीय गुरुदेव भक्तांना माझी विनंती आहे, कृपया त्यांनी सभामंडपामध्ये येऊन बसावं. ज्यांना खाली बसता येत नसेल त्यांच्यासाठी बेंचेसची व्यवस्था करण्यात येत आहे. कृपया सर्वांनी येऊन मंडपात बसावं. विशेषतः विद्यार्थी उभे आहेत, त्या विद्यार्थ्यांनी बसून घ्यावं. मी प्रत्येकाचं नाव घेणार नाही.
सर्व विद्यार्थ्यांनी खाली बसावं आणि बसताना रांगेत शिस्तीनं आणि चपला वगैरे मंडपाच्या बाहेर व्यवस्थित काढून बसावं, ही नम्र विनंती. सर्व मान्यवर मंडळी गुरुकुंज वारीमध्ये आज ज्यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम होत आहे ती सर्व मंडळी इथे येत आहे आणि त्याचबरोबर सर्व सदस्यगण या समिती.